Pune शहरात सध्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर चर्चा सुरू आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे असंही काही कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मत आहे. तर दुसरीकडे एकत्र नको अशा पद्धतीची देखील भूमिका काही पदाधिकारी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वीच sharad Pawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर मी बाहेर पडेल, राजकारणातून बाहेर पडेल, संन्यास घेईल अशा पद्धतीची भूमिका ही प्रशांत जगताप यांनी मांडली होती. एकूणच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून sharad Pawar गटात काही मतमतांतर आहेत का हे देखील समोर येताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भातच बोलण्यासाठी आता आपल्या सोबत sharad Pawar गटाचेच माजी नगरसेवक, स्थायी समितीचे चेअरमन Vishal Tambe आपल्या सोबत आहेत. त्यांची नेमकी काय भूमिका आहे? प्रशांत जगताप ज्या पद्धतीने भूमिका मांडतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र नको, तुम्ही त्याचं समर्थन करतात की तुमची काही वेगळी भूमिका आहे?
नाही नाही मी निश्चितपणे अ, या गोष्टीचं समर्थन करेल की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्र अ, निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आलं पाहिजे. शेवटी आम्ही दोन्ही अ, पक्ष हे समविचारी आहोत, पुरोगामी विचारधारा मानणारे आहोत, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानणारे आहोत. पण याही बरोबरीने मी आधी पण म्हटलं तसं की आम्ही मूळतः महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत. तेव्हा महाविकास आघाडी म्हणून आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार, अजितदादा पवार गट असं एकत्र मिळून आपण या शहराच्या अ, महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आमच्या सगळ्यांचीच अ, इथली जी लढाई आहे महापालिकेची ती भारतीय जनता पक्षाची आहे. त्या त्यामुळं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये दोन हजार सतरा सालीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या अ, विरुद्धच आम्ही जवळपास बेचाळीस नगरसेवक आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्ष ज्या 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 ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक निवडून आले त्या ठिकाणी दोन नंबरला भारतीय जनता पक्ष राहिला. त्यामुळे त्यावेळेस सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधातच लढलो होतो आणि आजही आमची लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध लढत असताना जे जे पक्ष ज्या त्या विचारधारेचे आहेत ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन अ, या निवडणुकीला आपण सामोरं गेलं पाहिजे अशी आमची स्वाभाविक प्रामाणिक भावना आहे. तशी
पण मग प्रशांत जगतापांचा असा विरोध का होतोय, का त्यांना का नको एकत्र?
नाही, मला कल्पना नाही त्यांचा विरोध का होते, कदाचित ती त्यांची अ, भावना किंवा धारणा असेल. पण एक गोष्ट अशी की या संदर्भाने राष्ट्रवादी कॉ- काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये अशी कोणतीही काही आजपर्यंत बैठक झाली नाही, कुठली चर्चा झाली नाही, कुठली प पदाधिकाऱ्यांच्या स- या एक अ, निवडणुकीच्या संदर्भाने आपण कोणाशी अलायन्स करायचे किंवा याबाबत देखील तशी अधिकृतपणे चर्चा झालेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते त्यांनी खूपच अ, जे म्हणणं मांडलं आहे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करता आपण सगळ्यांनी त्यांना मी स्वतः व्यक्तिशः म्हटलं की आपण सर्व आधी एकत्र बसू, आपली एकमेकांची मतं काय आहेत ती आपण मांडू, त्याच्यावर चर्चा करू. आपल्या सगळ्या मीटिंगचा अहवाल आपण आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांना कळू. त्याच्यानंतर पार्टीच जे वरिष्ठ नेते ठरवतील त्या निर्णयाला आपण सर्वच जण बांधील आणि मला वाटतं हाच आत्तापर्यंतचा प्रोटोकॉल राहिला, त्यामुळे त्या दृष्टीने खरं पुढे जाणं स्वाभाविक राहील मला.
नाही, मग एकत्र यावं ही भूमिका तुम्ही मानतायत, अजून काही पदाधिकाऱ्यांची हीच भूमिका आहे?
निश्चितपणे प्रॉ- स्वाभाविकपणे अनेक पदाधिकाऱ्यांची आहे, अनेक आजी माजी लोकप्रतिनिधींची पण भूमिका आहे की आपण शेवटी एका विचारधारेमधल्या आहोत. त्यामुळे निवडणुकीच्या निमित्ताने पुढे जात असताना जे समविचारी पक्ष म्हणून जर आपण सगळे एकत्र लढलो तर अधिक चांगल्या पद्धतीने आपण या शहराला नेतृत्व देऊ शकू. आणि या शहरामध्ये गेल्या नऊ वर्षात जो काय सगळ्या गोष्टी समोर येतात, बकालपणा असेल किंवा एकंदर शहरामध्ये विकास जो ज्या पद्धतीने खुंटला किंवा जे काही प्रश्न असतील, लोकांच्या अपेक्षा ह्या निश्चितपणे आपल्याकडून आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रित लढून भारतीय जनता पक्षाला पराभूत करणं हेच आपल्या सर्वांचं कर्तव्य असं असं मला वाटतं.
पण मग या निवडणुकांपुरतंच एकत्र आलं पाहिजे की या पुढच्या काळात दोन्ही पक्षांनीच एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका तुम्ही मांडताय?
स्वाभाविकपणे असं आहे की निवडणुकीच्या निमित्ताने ही जर चर्चा आज एकत्र येण्याची असेल तर भविष्यामध्ये सुद्धा यातून अधिक चांगला काहीतरी गोष्टी समोर येतील आणि कुठल्या गोष्टीला कुठेतरी एक स्टार्टिंग पॉईंट, एक बिगिनिंग असतं, तर हा बिगिनिंग पॉईंट हे का हा का असू नये किंवा मला वाटतं की हाच स्टार्टिंग पॉईंट असावा आणि याच्यातून भविष्यामध्ये अधिक दोन्ही पक्ष एकत्रित येऊन चांगलं काम करू शकतील आणि पुढे जे काही सगळ्या एकंदर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहे त्याही गोष्टीच्या दृष्टीने कदाचित ही एक सुरुवात असेल असं मला वाटतं.
मग पक्षातल्या काही वरिष्ठांशी तुमची काही चर्चा झाली का? इथल्या स्थानिकांशी तुमची वैयक्तिक काही सुप्रिया सुळे असू दे किंवा अन्य काही पवार साहेबांशी असू दे?
नाही नाही या वरिष्ठांशी कोणाशी या संदर्भाने चर्चा झालेली नाही, कारण आजच म्हणजे आज आपल्या सर्व माध्यमांशी बोलताना सुद्धा मी म्हटलं की अजून मुळातच शहर शहर स्तरावर त्याच्यावर आमची कोणाशी तशी व्यक्तीशी आमची कोणाची बैठक झालेली नाही. त्यामुळे मी माझं म्हणणंच आहे की जे काय प्रशांत जगताप म्हणतात ते त्या भूमिका त्यांची जी असेल कुठल्याही एका निर्णय प्रक्रियेला जात असताना ते एकतर्फी नसावा, त्याला दोन तीन पैलू असतात, त्याला दोन तीन बाजू पण असतात, त्या सर्व गोष्टींचा एकत्रितपणे पक्षातले काही ज्येष्ठ असतील असं आपण एकत्रित सर्व बसू आणि एक एक चर्चेतून याच्यातून पुढे कसं जाता येईल याचा विचार करू, जेणेकरून तो कॉन्क्रीट डिसिजन असेल आणि निवडणुकीला पण सामोरं जाताना आपल्यामध्ये एक वाक्यता त्याच्यामधून राहील तशी.
पण मग हे सगळं सांगत असताना प्रशांत जगतापांचं म्हणणं आहे की ज्यावेळी दोन्ही पक्ष वेगळे झालेत त्यावेळीपासून आपण त्यांचा विरोध करतोय, त्यांच्या विरोधात टीका केलेली आहे, त्यांनी देखील आपल्यावर टीका केलेली आहे. मग असं असताना आपण एकत्र का व्हायचं, एकत्र का त्यांच्यासोबत का जायचं, हा देखील एक मुद्दा त्यांनी मांडलेला आहे.
एक दोन तीन मुद्दे प्रशांत जगताप एकत्र करतात आहेत. एक तर कुठल्याही राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या निमित्ताने एकतर एकत्र येतात आणि एकमेकाच्या विरोधात असतात. त्यामुळे त्याच भूमिकेतून दोन हजार तेवीसला हे दोन पक्ष म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन पार्ट झाले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार. तर मला वाटतं की त्या प्रक्रियेला आम्ही देखील सामोरे गेलो. म्हणजे हा आमच्यासाठी पण तसा धक्कादायक होता, पण शेवटी तो राजकीय निर्णय होता. आम्ही एक भूमिका स्वीकारली. मी स्वतः देखील माझा भाग बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. आमच्यापुढे तर अधिक वेगळा प्रश्न आहे, जो किंबहुना महाराष्ट्रातील ज्या एकंदर राजकीय भूमिकेमध्ये सुद्धा एका वेगळा मतदारसंघ म्हणून आमच्याकडे बघितलं गेलं आणि त्यावेळेस सुद्धा ते हे होतं. पण तेव्हा एका भूमिकेमागे प्रत्येकजण कार्यकर्ता आपापली राजकीय भूमिका निभवत होता, त्याच्यातून आम्ही सर्वजण गेलो. त्यामुळे स्वाभाविक ते जे आता झालंय ते झालंय, त्या निवडणुका संपल्यात, आरोप प्रत्यारोप सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता कुठेतरी पुढे जात असताना मला वाटतं की या शहराला, या शहरामध्ये हे पुणे शहर एक मला वाटतं आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, सुप्रिया, ह्या सर्व व्यक्तींना मानणारं एक शहर आहे. आणि मला वाटतं ह्या शहराची एक अकाउंटेबिलिटी आपल्यावर पण आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने जर एकत्र येत असतील तर मला वाटतं की मी मागाशी म्हटलं की महाराष्ट्राच्या मना जनतेच्या मनात सुद्धा हेच आहे का असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि मला वाटतं ही एक सुरुवात असेल त्या निमित्ताने तशी.
पण मग या निवडणुकीत जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचं म्हटलं, जसं तुम्ही ती इच्छा व्यक्त करतायत, मग महाविकास आघाडीतून बाहेर पडून या दो- दोन्ही पक्षांनी एकत्र यावं, महाविकास आघाडीत राहून काय नेमकी
मी मागाशीच म्हटलं, हा हा आमचा निर्णय नाही, ही आमची भूमिका आम्ही पक्षाच्या पक्षाच्या प्लॅ पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर मांडतोय.
इच्छा व्यक्त करतायत त्यातली ही एक इच्छा
शेवटी पक्षाचे वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील, महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका राहील एकत्र येताना किंवा किंवा स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ठिकाणी जेव्हा संपूर्ण राज्यामध्ये निवडणुका होतात त्यामुळे त्या त्या ठिकाणची स्थानिक गणितं ही वेगवेगळी असणार आहेत.
कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याची इच्छा आहे का महाविकास आघाडीत राहण्याची?
त्यामुळे म्हणून मला असं वाटतं की पुणे शहराच्या बाबतीत आम्ही फक्त स्वाभाविकपणे बोलतोय. वरिष्ठ की आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई शिंदेसाहेब हे राज्याचं म्हणून त्याचं धोरण ठरवतं. त्यामुळे स्थानिक जो निर्णय असतो तो आपापल्या वरिष्ठांना कळवला जातो. त्याच्यानुसार वरिष्ठ जो त्यांच्या अनुभवातून आणि त्यांच्या ज्येष्ठत्वातून जो निर्णय घेत असतात त्याचा निश्चितपणे कार्यकर्ते म्हणून आम्ही सर्वजण आत्तापर्यंत फॉलो करत आलो आहे. आणि तोच मला वाटतं त्याच्यातून चांगलं काहीतरी आउटकम येईल असं माझं स्वतःचं देखील म्हणणं आहे. त्यांनी जसं मगाशी तुम्ही प्रशांत जगताप म्हटलं की त्यांनी सांगितलं की गेले अनेक वर्ष आपण टीका टिप्पणी, हा काय शेवटी असं आहे की निवडणुकीच्या निमित्ताने टीका टिप्पणी होत असते. प्रत्येकाची एक म्हणजे मी स्वतःही बद्दल सांग की आम्हा सर्वांची पवार कुटुंबाबद्दल एक वेगळी अटॅचमेंट, एक वेगळी, पण जेव्हा भूमिका घ्यायची वेळ आली तेव्हा आम्ही प्रत्येकाने एक वेगवेगळी भूमिका घेतली. ती राजकीय भूमिका आहे, ती काय व वैयक्तिक याच्यातली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राजकीय भूमिकेतून राजकीय भूमिका ह्या निवडणुकीच्या निमित्ताने असतात आणि त्याच्यातून शेवटी लोककल्याणकारी काम करणं, त्याच्यातून शहराचा विकास करणं हीच आमची सर्वांची कदाचित ह्या सगळ्या गोष्टी म्हणत असतात, आमच्या सर्वांचीच ही भावना आहे. मला वाटतं या दृष्टीने आम्ही सर्वजण विचार करतोय आता तरी.
तर आपण पाहिलं की विशाल तांबे यांचं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. मग निमित्त ही निवडणूक जरी असली तरी या पुढच्या काळात एकत्र येण्याला ही सुरुवात असेल आणि जे काही महाराष्ट्रातल्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे तसं घडू शकतं. पण दुसरीकडे प्रशांत जगताप मात्र वेगळीच भूमिका मांडत आहेत. त्यामुळे एकूणच अ, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये एकत्र येण्यावरती दोन मतं या निमित्ताने पुढे येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पक्ष पातळीवरती या संदर्भातला काय निर्णय होईल हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन रोहित सम, Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.